पूर्व दिशेला उगवे तारा, हर्षमनी दाटला. दाविद नगरी जन्मे तारक, जाऊ सत्वर चला.
तथापि तुमच्यापैकी प्रत्येकाने जशी स्वतःवर तशी आपल्या पत्नीवर प्रीती करावी आणि पत्नीने आपल्या पतीची भीड राखावी. इफिस पाच अध्याय तेहत्तीस वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. विवाहात समस्या या असतातच. बायबल स्पष्टपणे सांगते की लग्न झालेल्या लोकांना शारीरिक दुःख सहन करावी लागतील. एक करिंथ सात अध्याय अठ्ठावीस वचन. का बरे? कारण लग्न हे वेगवेगळ्या स्वभावाच्या, आवडी निवडींच्या दोन अपरिपूर्ण लोकांना जवळ आणते. विवाहसोबती वेगवेगळ्या संस्कृतीतून असतील किंवा वेगवेगळ्या वातावरणात ते लहानाचे मोठे झाले असतील, किंवा कदाचित त्यांच्या काही सवयी ज्या लग्नाच्या आधी दिसत नव्हत्या त्या लग्नानंतर हळूहळू दिसू लागतील. यापैकी कोणत्याही गोष्टीमुळे विवाहात वादविवाद निर्माण होऊ शकतात. आपले कुठे चुकते याचा विचार करण्याऐवजी किंवा समस्या एकत्र मिळून सोडवण्याऐवजी विवाहसोबती एकमेकांना दोष देत बसतात. इतकेच काय, तर यावरचा एकमेव तोडगा म्हणजे वेगळे होणे किंवा घटस्फोट घेणे असे त्यांना वाटते. पण असे केल्यामुळे समस्या सुटेल का? नाही. आपल्या विवाह जोडीदारासोबत राहणे कठीण होत असले तरी परमेश्वराची अशी इच्छा आहे की पती पत्नीने विवाहाच्या व्यवस्थेचा आदर करावा. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.